आणि अश्मयुगात सापडलेली आपली माचीस. अरे पेटली पण, वा नशीब. आणि हा एक कांदी केलेली आहे. वा.
मित्रांनो, आज शनिवार आणि तारीख आहे सत्तावीस आणि मी आता मुंबईवरून प्रवास करणार आहे रोहासाठी. आणि रोहाला स्पेशली मी जात आहे ना तर ते पोपटी खायला. मी अजूनपर्यंत कधीही पोपटी खाल्लेलं नाहीये. तर गावी पोपटी कसं बनवतात ते पूर्ण काय काय सामग्री लागते ते सर्व त्याच्यावरती मी व्हिडिओ बनवणार आहे. माझ्याबरोबर असणार आहे जरा हटके चॅनलचे मिलिंद खोत आणि नील असणार आहे, कारण नीलचा गावीच आम्ही चाललो. आता पावणे चार झालेले आहेत. कार मला वॉशिंग करून घ्यायचं आहे आणि बरोबर मला पाच वाजता ना अंधेरी वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरून नीलला पिकअप करायचं आहे आणि मिलिंद पण मला तिथे जाऊन भेटणार आहे. मी जास्त वेळ घेत नाही, आपण प्रवासाला सुरुवात करूया. मित्रांनो, आता मी कार घेऊन पोहोचलेलो आहे वॉशिंग सेंटरला. इथून कार कसं की थोडं क्लीन करून घेऊया. ग्लास पुढचा जो असतो ना तो थोडं क्लीन असणं नेसेसरी, कारण रात्रीचा प्रवास आहे. तर आता घाई आहे, बाहेरून फक्त गाडी क्लीन करून घेतो. मित्रांनो, आपला फ्यूल भरून झालेला आहे आणि आपण मिलिंदची वाट बघत आहोत. इथे नेटवर्कचा थोडा इश्यू होत आहे. पेट्रोल भरून झालं, जायच्या आधी आपण एअर वगैरे चेक करून घेतोय, जेणेकरून रस्त्यात काय प्रॉब्लेम नको. तर नील आलेला आहे आणि आता मिलिंद खोतची आपण वाट बघत आहोत. आपला पाचचा टाइम होता इथून निघायचं.
इकडे इकडे.
तर मिलिंद आलेला आहे, मिलिंद आणि नील, आणि आपण नीलच्या गावी जात आहोत. आणि आपण आता आता उशीर होत आहे आपल्याला. डे लाईटमध्ये इथून संध्याकाळचे पाच वाजलेले आहेत आणि आपण आता इथं गुरुनानक पेट्रोल पंपावर निघूया. तर मित्रांनो, फायनली आपली जर्नी स्टार्ट झालेली आहे आणि आता मी आहे सांताक्रूजला. आणि इथून आता आपण कसं की फ्लायओव्हर टू फ्लायओव्हर कुर्ला आणि मग तिथून फ्लायओव्हर पकडून आपण ईस्टर्न एक्सप्रेस हायवे आणि डायरेक्टली आपल्याला पनवेल पनवेल गाठायचं. आणि आम्हाला ॲक्च्युली भूक लागलेली आहे, नाश्ता करायचा. मिलिंदला पण खूप भूक लागलेली आहे. तर इथून आता आपण डायरेक्ट जर्नी स्टार्ट केली, आता आपण डायरेक्ट पनवेलला भेटूया.
पनवेल.
आपण आता गाडी पार्क केलेला आहोत आपण आणि पनवेलला पोहोचलेलो आहोत. आणि काय बोलता मंडळी, भूक लागली की नाही?
भूक तर लागली, नाश्ता करायची वेळ झालेली आहे आता.
अप्रतिम.
नाश्ता करायची वेळ झाली आणि आम्ही आधी नाश्ता करून घेऊ. तर हा पनवेलला जो फूड मॉल आहे, द्वारका स्वीट्स लिहिलं आहे, इथे आम्ही नाश्ता करणार आणि पुढचा जर्नी आम्ही कंटिन्यू करू. नील आपला मस्तपैकी सर्व ऑर्डर्स कलेक्ट करत आहे आणि काय काय याच्यात तुम्ही पाहू शकता.
अ, ढोकला आहे, वडापाव आहे आणि आलू वडी आहे.
चहा बाकी आहे.
आलूवडी आहे, अजून चहा बाकी आहे.
अजून चहा बाकी आहे. चाय आप चहा.
हां, तर आम्ही हे सर्व ट्राय करणार. बोला थोडं थोडं सर्व खाऊया ना, एकदा बाहेर आपण आलो की सर्व थोडं थोडं टेस्ट करणं नेसेसरी आहे. मित्रांनो, मी आपल्याला काय दाखवतोय, जरा पुढे बघा. हे जे आपल्याला मिररवरून पुढे दिसत आहे ना, हा थंडीचा धोका नाही आहे, हा आहे डस्ट आणि धूळ. मुंबई गोवा हायवेची जी कंडिशन आहे, अजून आम्ही नागोठण्यालाही पोहोचलेलो नाही आहे आणि कमीत कमी एक पंधरा एक मिनिटं झाले असेल आम्ही अशा रस्त्याने चाललो आहे आणि हे सतत धूळ उडत आहे.
मला अपेक्षा होती की पुढे धुका भेटेल मला, पण धुका मिळालेला नाही आहे, कम्प्लीट धूळ आहे. पण काय माहिती आहे, एक लालच आहे आपल्याला. कसली लालच तुम्हाला माहित आहे, पोपटी. आपण पोपटीसाठी चाललो तर पोपटीसाठी सर्व माफ आहे, म्हणजे धूळ माती काही असो आपण सहन करत आहोत. पुढे काही दिसत नाहीये, म्हणजे अशी कंडिशन आहे. एक ट्रक चालत आहे, त्याचा अंदाजाने आम्ही पण पुढे पुढे चालत आहोत. आणि हा आणि कसं की
होडीसारखे.
गाडीची होडी झाली.
हा सिंगल सिंगल रूट आहे. सिंगल रूट असल्यामुळे कसं आहे की समोरून पण गाड्या येतात आहे, त्याचेही लाईट डोळ्यावरती आहे. पुढून ट्रक चालतात, आपल्या पुढे ट्रक चालतात आहे. आणि ट्रक म्हटलं आणि कच्चा रस्ता आणि खराब रस्ता तर पूर्ण डस्ट. आणि तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं तर की सुरुवातीलाच मी गाडी नीट अँड क्लीन वॉश करून घेतलेली, पण आता गाडी पण गाडी स्वतः विचार करत करत असेल धुळीमध्ये की यार कशाला मला आंघोळ घातली एवढी चांगली, आंघोळ न करता मी प्रवासाला आली असते तरी मला चाललं असतं, असं विचार करत असेल माझी गाडी. पण हरकत नाही, प्रवास आहे, होत आहे रस्ते.
हा बाबा बघ, हा हा कसला येतोय बघ, दिसतोय ना मिलिंद दादा आमचा कॅमेरा नाही.
कोणती गाडी आहे ही?
मला वाटतंय अरे ही
मित्रांनो, आपण रोहा सिटीमध्ये पोहोचलेलो आहोत आणि नील आपल्याला कुठे नेत आहे जेवायला बघा. आणि नील आम्हाला घेऊन आला हॉटेल सुरुचीमध्ये.
हॉटेल सुरुची. आणि चला आपण जाऊया आणि इथे आता पेटपूजा करू.
इथे बेस्ट जेवण असतं त्याचं म्हणणं आहे, तर आपण सुरुचीमध्ये जेवूया. वरती नेत आहे आपल्याला, तर वरती जाऊन बघूया. त्याचं म्हणणं आहे की इकडचं जेवण फेमस आहे. त्याचा रोहा सिटीमध्ये आहोत, मग तिकडचं जेवण आपण ट्राय करूया ना.
कुठे बसायचं इकडे?
कुठे पण
समोरच दिसतंय.
मस्त आहे हॉटेलचं एन्व्हायरमेंट जबरदस्त.
पंजाबी डिश आहे आपलं मराठी काय आहे आपलं मराठी आपल्या इकडचं
हा, पंजाबी थाली घ्या, एकशे साठवाली आहे ना. जलेबी काहीतरी असला तर स्वीटला आज जलेबी आहे.
स्वीटला काय आज? जिलेबी आहे मग नको. जिलेबी खाल्ली मगाशी.
श्रीखंड देतो, जलेबी नाही खाल्ला तर श्री श्रीखंड देतो तुम्हाला.
जलेबी खाल्ली
हा श्रीखंड आहे ना, श्री
हा, श्रीखंड आहे, चालेल चालेल.
चालेल मग, चालेल चालेल
श्रीखंडचा पण आनंद घेऊ शकतो ना मित्रांनो
हा,
आनंद घेऊ शकतो.
आपण.
श्रीखंड देतो ना
श्रीखंड खाऊया आपण.
चालेल चालेल.
थाळी दे.
तुम्हाला. बटर रोटी, जिरा राईस वगैरे असं.
हा हा.
तर आता आम्ही बसलोय सुरुची हॉटेलमध्ये आणि आता थाळी मागवतो.
आणि ह्यांनी आम्हाला सजेस्ट केलेला आहे, कारण हा रोहाला
<laughs> नाही, मी जेव्हा मी जेव्हा केव्हा येतो सुरुचीमध्येच येतो, त्यामुळे सांगितलं तुम्हाला की सुरुचीमध्येच आपण आजचा डिनर प्लॅन करू आपण.
बरोबर.
थाळी आता
तर मित्रांनो, आपलं जेवण आलेलं आहे. आम्ही रोह्यामध्ये बसलोय, तिथे स्पेशल थाळी मागवली आहे. आहे दोन पराठे आणि श्रीखंड आहे, भाजी आहे, डाळ आहे, शेवई आहे, चण्याची भाजी आहे, रायता आहे, लोणचं आहे.
नंतर मी तुम्हाला भेटतो. सकाळी फोन केला होता तू, आता करतोयस काय मला?
जेवायला या मंडळी.
या जेवायला. तर मित्रांनो, फायनली आपलं जेवण झालेलं आहे आणि आता पुढची जर्नी नीलचा गावापर्यंत, म्हणजे सिटीपासून नीलचा गाव आहे अकरा किलोमीटर. हा नील, इथून अकरा किलोमीटर आहे आणि एकदम सुमसाम झालेलं आहे.
हम्म.
मी आपल्याला दाखवतो. हे बघा, हे मार्केट, हा रस्ता. आम्ही आलो तेव्हा भरपूर रहदारी तरी होती, जेवून बाहेर पडलो. आता दहा वाजलेले आहेत आताशी आणि पूर्ण एकदम सुमसाम झालेलं आहे.
उद्या सकाळी आपल्याला इथली चहलपहल पाहायला मिळणारच आहे, कारण पोपटीचं सामान न्यायला आपण इकडेच येणार आहोत.
पोपटी, उद्याचा दिवस डेडिकेटेड फॉर पोपटी आणि फक्त पोपटी.
हा, पोपटी टी
बरीच रात्र झालेली आहे.
डोंगर वगैरे
माझा फेस पण तुम्हाला दिसत नसेल प्रॉपरली. आणि आपण नीलच्या घरी पोचलेलो आहोत, गावात पोचलेलो आहोत आणि एकदम सामसूम आहे, लोक झोपलेले आहेत, म्हणून मी हळू बोलत आहे.
काय
मी तुम्हाला दाखवतो, एकदम शांत आहे, सर्व लोक झोपलेत आणि नाही म्हटलं तरी अकरा वाजलेले आहेत आता.
तिकडे बारसं गाव
नीलला चावी भेटली आहे, शोधत होता नील चावी भेटली, चावी नीलला.
चावी घेऊन ठेवली होती.
झाले बघा, सगळे झोपले. दूरवर भजनाचा, बाजूच्या गावातून भजनाचा आवाज येतोय.
आवजो
चप्पल बाहेरच ठेवू.
आणि हा आतमध्ये घेऊन या. हे आपलं घर.
तर हे आपण फायनली नीलच्या घरी पोचलेलो आहोत. आणि आता कुठे इथे लाईट चालू झाली तर वाटेल तर पूर्ण काळोख आहे, म्हणजे एकदम अक्षरशः लोक झोपलेले आहेत.
इकडे मुंबईला काय एवढं लवकर झोपता या.
तर हे आमचा नीलच्या घरात पहिला आमचा गृहप्रवेश, फर्स्ट टाइम आम्ही येतो आतमध्ये. गावचं घर शेवटी गावचं घर ना नील.
हा, गावचं घर ते गावचं घर.
मुंबईत किती पण आपण राहू पण गाव म्हणलं तर गाव
गावाला ती मजा असते ना, ती मुंबईला नाही.
एक वेगळंच, म्हणजे एक फील, वेगळंच वातावरण गावात. आणि आता प्लॅनिंग असं आहे ना, जस्ट आम्ही आता पोचलेलो आहोत आणि एवढी रात्र झालेली आहे, पूर्ण गाव शांत आहे, सर्व झोपलेले आहेत.
ते आता
आणि नीलचं काय म्हणणं माहीत आहे, आपण आता शेकोटी पेटूया.
शेकोटी पेटवायची.
गावी आलो म्हटलं आणि थंडी आहे तर शेकोटी पेटूया, तर ठीक आहे, अर्धा तास का नसो पण शेकोटीचा आनंद घेऊया.
हे हे बाहेर आणलं.
तर मित्रांनो, नील आहे ना शेकोटीची तयारी करत आहे आणि बघूया आपण का त्याचं म्हणणं आहे की आता साडे अकरा वाजलेलं आहे, तर थोडं शेकोटी वगैरे घेऊया.
तर या आपलं तर केरोसिन पहिला, आता थंडीचा मौसम आहे म्हणून.
हो,
आणि अश्मयुगात सापडलेली आपली माचीस. अरे पेटली पण, वा नशीब. आणि हा एक कांदी गेलेली आहे. वा, पेटेल आता ते.
आणि शेकोटी पेटलेली आहे आणि भरपूर चिल्ड आहे क्लायमेट. अर्धा तास बसू, कारण मुंबईला पण एवढी सवय नसते आपल्याला लवकर झोपायची. आणि ते आल्यानंतर गाव झोपलेलं आहे पण मुंबईवाले आम्ही जागे आहोत. आणि थोडं शेकोटी घेतो आणि त्यानंतर विश्राम करता येईल.
आपला झोपायची.
खुले आसमान के नीचे आम्ही शेकोटी घेत आहोत. मुंबईमध्ये मित्रांनो आपण शेकोटी विसरलेलो आहोत. मुंबईमध्ये कसली आणि कुठली शेकोटी. आता हा हा एकदम फर्स्ट क्लास. शेवटी आपला शेकोटीचा प्रोग्राम संपलेला आहे. वाजलेले आहेत बारा वाजून दहा मिनटं आणि बारा वाजून दहा मिनटं म्हटलं तर गावात मिडनाईट आहे आणि इथे आपण म्हटलं तर आता झोपायची तयारी करतोय आणि आपली भेट होणार उद्या सकाळी. तोपर्यंत गुड नाईट.